नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांचं अजून एका नवीन मराठी व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुढीपाडव्या दिवशी आपल्या मुख्य दरवाजावर किंवा देवघरामध्ये एक प्रभावी असा तोडगा करणार आहोत की त्यामुळं आपल्या घरामध्ये धनधान्य आणि पैशाची कमतरता कधीही भासणार नाही. यासाठी हा वर्षातून फक्त आपण एकदाच उपाय करू शकतो. तर हा उपाय किंवा तोडगा कोणता आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जाणून घेण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा मैत्रिणींनो. तर गुढीपाडवा म्हणजे काय, तर हिंदू संस्कृतीतील पहिला सण म्हणजे गुढीपाडवा असतो. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण महाराष्ट्रात शालिवाहन शक पद्धत वापरतो, म्हणून वर्षारंभाला आपण गुढीपाडवा हा 4 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. तर मैत्रिणींनो, गुढीपाडवाच्या दिवसाचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि या दिवशी आपण काही तोडगा केला तर त्याचा निश्चितच आपल्या घरामध्ये परिणाम झालेला दिसून येईल. तर मैत्रिणींनो, गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्मदेवांनी जग उत्पन्न केलं होतं आणि सृष्टी निर्माण केली होती. तसंच प्रभू रामचंद्रांनी आपला 14 वर्षाचा वनवास संपवून रावणाचा वध करून याच दिवशी अयोध्या नगरीमध्ये प्रवेश केला होता. त्यावेळी लोकांनी गुढ्या आणि तोरणं उभारून तो दिवस आनंदाने साजरा केला होता. म्हणून हा गुढीपाडव्याचा दिवस हा अनन्यसाधारण असा दिवस आहे. मैत्रिणींनो, या दिवशी आपल्याला सुखसमृद्धी मिळवून देण्यासाठी असा एक छोटासा तोडगा आपल्या घरामध्ये करायचा आहे. आता हा तोडगा करत असताना मैत्रिणींनो, आपण कोण करू शकतो, तर हा तोडगा तुम्ही तुमच्या घरातील पुरुष मंडळी किंवा स्त्रिया, विवाहित महिला कोणीही हा उपाय करू शकतो. तर फक्त हा उपाय करत असताना आपल्याला काय करायचं आहे बघा. तर या उपायासाठी जे सामान लागणार आहे ते सामान आपल्याला जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात तसं सामान, ते सामान आपल्याला केंद्रामध्ये किंवा आपल्या जवळपास स्वामी समर्थ मठ असेल किंवा केंद्र असेल या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. हा तोडगा उपाय करण्यासाठी त्याच्यावरती आपल्याला सेवा करायची आहे, ती गुढीपाडव्याच्या दिवशीच करायची आहे आपल्याला सेवा. ती कोणती सेवा करायची आहे आणि त्या सामानामध्ये कोणकोणत्या वस्तू असतात हे मी तुम्हाला या ठिकाणी सर्वप्रथम सांगते. तर मैत्रिणींनो, हा तोडगा करण्यासाठी महिला पुरुष कोणीही करू शकतं. त्याच्यानंतर जर तुम्हाला मासिक धर्म वगैरे असेल तर या काळामध्ये तुम्हाला करायचा नाही आहे, तर तुम्ही काय करू शकता, मग गुढीपाडव्याच्या दिवशी जर तुमचा मासिक धर्म आला असेल तर त्यावेळी तुम्ही तो न करता तुमच्या मिस्टरांकडून तुम्ही करून घ्यावा. जर तेही शक्य नसेल तुम्हाला तर त्याच्यानंतर कोणताही येणारा गुरुवार त्या गुरुवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे 9 एप्रिल 2024 या दिवशी आहे गुढीपाडवा. त्यामध्ये तर या गुढीपाडव्याला आपण सकाळी किंवा संध्याकाळी केव्हाही हा उपाय करू शकतो. असं नाही आहे की सकाळीच करायला हवं किंवा संध्याकाळीच करायला हवं. तुम्हाला जेव्हा वेळ आहे तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. आता हा जो तोडगा आहे ना, त्याला अन्नपूर्णा तोडगा असं सुद्धा म्हटलं जातं बघा काही ठिकाणी. आता केंद्रामध्ये किंवा मठामध्ये हा तोडगा तुम्हाला मिळून जाईल, पण आपल्यापैकी बरेच स्वामी भक्त आहेत ते केंद्रामध्ये मठामध्ये जातात, त्यामुळे त्यांना माहीतच असेल की हा तोडगा काय आहे ते. पण जे नवीन swami sevekari आहेत त्यांना माहीत नाही की हा तोडगा काय आहे ते, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे मैत्रिणींनो. तर आपण जेव्हा स्वामींच्या मठामध्ये किंवा केंद्रामध्ये जातो तेव्हा तिथे तुम्हाला हा तोडगा मिळून जाईल. तिथे मला वाटतं 50 ते 60 रुपये या किमतीमध्ये हा तोडगा मिळतो. तर तो तुम्हाला अगोदरच तुमच्या घरामध्ये आणून ठेवायचा आहे, म्हणजे गुढीपाडव्या दिवशी तुम्ही हा तोडगा आपल्या घरामध्ये स्थापन करू शकता, ठेवू शकता. त्यासाठी तुम्हाला अगोदरच तयारी करण्यासाठी हा व्हिडिओ मी अगोदरच बनवलेला आहे. तर मैत्रिणींनो, जे लोक मठामध्ये जातात त्यांना तर माहीतच आहे की हा तोडगा मिळतो आणि मला वाटतं बऱ्याच लोकांनी गेल्या वर्षी हा तोडगा आणून आपल्या तिजोरीमध्ये किंवा आपल्या स्वयंपाकघरामध्ये लावलेला असेल. तर तो जुना जो तोडगा असतो तो काढून आपण पाण्यामध्ये विसर्जन करायचा आणि त्या ठिकाणी आपण हा नवीन आणलेला तोडगा तो लावायचा असतो. तर या गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. तर या तोडग्यामध्ये काय असतं बघा. सर्वप्रथम आता तुम्ही म्हणाल की हा तोडगा तुम्हाला मठामधून किंवा केंद्रामधूनच घ्यायचा आहे का? तर ज्यांना शक्य आहे, जे लोक मठामध्ये किंवा केंद्रामध्ये जातात त्यांना तो मिळून जाईल. पण जे लोक जात नाहीत, म्हणजे ज्यांच्या घरापासून मठ किंवा केंद्र लांब आहे, तर त्यांना जाता येणं शक्य नसतं. तेव्हा अशा वेळी तुम्ही ऑनलाईनसुद्धा ऑर्डर करू शकता किंवा आपल्या ज्या काही त्यामध्ये वस्तू आहेत त्या आपल्याला आपले धार्मिक जे दुकानं असतात त्या शॉपमध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जातील. तर या वस्तू कोणत्या आहेत ते तुम्हाला सांगते. तर यामध्ये असतात ती म्हणजे चांदीची पावलं असतात, नंतर मूठभर गहू. आपण आता गुढीपाडव्याच्या दिवशी जर हा उपाय करणार असू तर त्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये धान्यामध्ये जे गहू असतात ते मूठभर गहू घ्यायचे, थोड्या प्रमाणात मीठ घ्यायचं, एक हळकुंड घ्यायचं आणि नागरकेशर घ्यायचा आणि हिरडा घ्यायचा.
या सर्व वस्तू आपल्याला पिवळ्या कपड्यामध्ये एकत्र घ्यायच्या आहेत आणि त्याची एक पोटली बनवायची आणि त्याच्यावरती सेवा करायची आणि त्याच्यानंतर ही पोटली आपण काय करायचं, आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायची आहे. आता काय करायचं बघा, ह्या सर्व ज्या वस्तू आहेत त्या तुम्ही काय करू शकता, सर्वप्रथम एक पाट मांडायचा, त्या पाटावरती ह्या सर्व वस्तू ठेवायच्या, त्याची विधिवत पूजा करायची, म्हणजे हळदी कुंकू फुलं अक्षदा व्हायच्या, नैवेद्य दाखवायचा. तुम्हाला जो योग्य वाटेल तो नैवेद्य तुम्ही दाखवू शकता, म्हणजे जो तुमच्याकडे अवेलेबल आहे तो नैवेद्य तुम्ही फळांचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकता. नैवेद्य दाखवायचा आणि त्याच्यानंतर सेवा करायची. आता सेवा कोणती करायची? सेवा करायची अतिशय साधी आणि सोपी, म्हणजे आपल्या स्वामींचा षडाक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आणि त्याच्यानंतर सेवा करून झाल्याच्यानंतर मनोभावे आपण प्रार्थना करायची आणि ही पोटली बांधायची. आता ज्या वस्तू आहेत त्या सर्व वस्तू, त्या पिवळाच कपडा घ्यायचा आहे. हा पिवळ्या कपड्यामध्ये तुम्हाला ह्या सर्व वस्तू बांधायच्या आहेत किंवा पोटली मिळते बघा बाजारात आजकाल, आपण लग्नामध्ये अक्षदा देण्यासाठी ज्या पोटले यूज करतो त्या पोटलीमध्ये सुद्धा तुम्ही या सर्व वस्तू ठेवू शकता. त्याच्यानंतर त्याच्यावरती सेवा करायची आणि मग गुढीपाडव्या दिवशी हा तोडगा आपण आपल्या घरामध्ये तिजोरीमध्ये हा ठेवायचा असतो किंवा तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा तुमच्या देवघरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये जर तुमचं देवघर असेल तर त्या देवघराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला हा तोडगा ठेवायचा आहे. मग तो देवघरामध्ये तुम्ही देवघराच्या बाजूला सुद्धा ठेवू शकता किंवा देवघराच्या पायऱ्या ज्या असतात बघा आपल्या देवघराला, त्या पायऱ्यांच्या खाली सुद्धा ठेवू शकता किंवा ड्रॉवर असतो देवघराला, त्या ड्रॉवरमध्ये ठेवलं तरीही चालेल. अशा प्रकारे हा तोडगा तुम्हाला ठेवायचा आहे. जर तुम्ही हा मठामधून तोडगा घेऊन येणार असाल तर तुम्ही काय करायचं आहे बघा, एक न आणता दोन आणायचे आणि दोन आणल्यानंतर आपण एक तोडगा आहे तो आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आणि दुसरा तोडगा आपल्या किचनमध्ये म्हणजे स्वयंपाकघरामधील ईशान्य कोपरा जो असेल त्या कोपऱ्यामध्ये सुद्धा हा तोडगा तुम्ही ठेवायचा आहे. यामुळं आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात नांदत राहते. म्हणून आपण या गुढीपाडव्या दिवशी हा अतिशय साधा आणि सोपा तोडगा करायला विसरायचा नाही मैत्रिणींनो. तर ज्या लोकांनी अगोदरपासून लावलेला आहे तो काढून तुम्ही पाण्यामध्ये विसर्जन करायचा आणि त्या जागेवरती नवीन तोडगा लावायचा आहे. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया तशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.